भिवंडीत हनुमान जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. ग्रामीण भागासह शहरात ठिकठिकाणी हनुमान जयंती निमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. विश्व हिंदू परिषद व श्री गोपाळ गणेश दांडेकर प्रतिष्ठानच्या वतीने नवी वस्ती शास्त्रीनगर येथे असलेल्या हनुमान मंदिर ते नवी वस्तीतील लकडा मार्केट परिसरातील मार्कंडे हनुमान मंदिरपर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी हनुमान भक्तांनी भगवे झेंडे नाचवत जय श्रीरामाच्या घोषणा दिल्या. मुस्लिम बहुल असलेल्या या भागात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी भिवंडी पोलीस उपायुक्त श्रीकांत परोपकर यांच्या नेतृत्वाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. शास्त्रीनगर येथून निघालेली मिरवणूक भिवंडी कल्याण मार्गावर आल्यानं काही काळ या मार्गावर वाहतूक कोंडी झाली होती. वराळदेवी मंदिर परिसरात श्री पंचमुखी हनुमान मंदिर येथील 54 फूट उंच हनुमान मंदिर या ठिकाणी देखील हनुमान जयंती निमित्ताने विशेष कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.